जागतिक महिला दिनानिमित्त दोस्ती फौंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या मतदार नोंदणी या उपक्रमामध्ये सुमारे 1200 जणांच्या नोंदी झाल्या आहेत, तर त्यामध्ये 514 महिलांचा सहभाग आहे. मिरजेतील दोस्ती फाउंडेशनच्या वतीने सातत्याने अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. आज जागतिक महिला दिनानिमित्त मतदार नोंदणी अभियान घेण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन सभापती संगीता हारगे व निवडणूक अधिकारी मिनाज मुल्ला यांच्या हस्ते करण्यात आले. तत्पूर्वी संगीता हारगे यांचा सत्कार उर्दू शाळा क्रमांक 14च्या मुख्याध्यापिका मोमीन मॅडम, तर निवडणूक अधिकारी मिनाज मुल्ला यांचा सत्कार संस्थेचे उपाध्यक्ष आसिफ जाफर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी एक दिवसात 1000हून अधिक नोंदी हा एक विक्रम झाला असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं व संस्थेच्या उपक्रमाचे अभिनंदनही केलं. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मोठ्या प्रमाणात आणि नेटक्या नियोजनाने उपक्रम पार पडला. या उपक्रमास माजी महापौर इद्रिस नायकवडी, अभिजित हारगे आदींनी भेट दिली. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी शरद सातपुते, आसिफ जाफर यांच्यासह अनेक आणि कष्ट घेतले. गणेश आवळे, SBN Marathi.